गुड मॉर्निंग सगळ्यांना. दुर्गा, गुड मॉर्निंग म्हण. नाही काय चमचे घेतलं बाई सगळं खेळाय ह्या पोरीनं. सगळं पिशवीत भरलेलं घेतलं ह्याने. तर बघा, आज राधू गेली शाळेमध्ये सकाळच्या पारी. शनिवारी त्याची शाळा बुडली होती, भेट होती, म्हणत होती मेसला कॉल करून सांग. ह्यांना म्हणलं करावं, तर नाही फोन केला. तर ओमला पण उठवलं. आता वाजल्यात 9. ह्याला आंघोळ घालायची, उरकायचं. इकडं देवपूजा हे करून झाली, म्हणजे नुसती वात उदबत्ती लावली आणि इकडं ठेवलाय चहा. चहा पण उकळलाय आपला मस्त. आणि दूध तापाय ठेवलं होतं, पण मी गॅस बंद केलाय. आणि सकाळी मी राधूला दिली मटकीची भाजी, तिला लय आवडते. आणि तिला डबा दिल्यानंतर मी भांडी घासली सकाळी आणि इथं इडलीचं पीठ बारीक केलं. 7 वाजताच बारीक केलं आहे. आता 9 वाजल्या, चांगलं भिजत आलं आहे बघा पीठ. 9 वाजले, ह्यांनी बसल्यात तिकडं. आता ओमचं उरकायचं, 10 वाजता शाळा भरती. चला, दूध आणखीन थोडं तापून देते आणि धुणं भांडी करते. ओमचं आवरलं, मग इडली करते. राधू पण येते शाळेतनं आणि ओम पण येतो या. तोपर्यंत आणखीन पीठ चांगलं भिजतंय. दुर्गा, का तुला न्यायची बाळा डब्याला? इडली न्यायची का? करू का? हा, सांग की, तुझ्यापुरती करून देते, बाकीचं पीठ भिजाय ठेवते. खायची का? का चपाती मटकी न्यायची? सांग लवकर. चपाती. <laughs> रात्री भिजाय टाकलं होतं मी सगळं, तांदूळ आणि डाळ. काय झालं? काय हरवलं? माझ्या बाबूने आंघोळ केली माझ्या संग. आणि दुर्गाची सकाळी ना लय धाप भरली होती, तिचं पोट लय ओढत होतं. तिने तिथं केळ खाल्लं लेकरांच्या नादाने, त्याच्यामुळं तिला जास्त झालं तिला बघा. मग ह्यांनी सकाळी हिला धापेची तीन काय म्हणतात डब्बी दिली, वाफ दिली बघा धापेची. हां, मग तिचं पोट पण ओढायचं राहिलं आणि तिला बरं पण वाटायला लागलं. मला तरी भीती वाटायला लागली होती रात्री, तरी मला किती कंटाळा आलता, तरी पण मी तिला हे केलं. आधी तर औषध पाजलंच होतं, पण परत तिला वळ्याने शेकली, तिचा बनेल काढला, विक्स लावली. मग खोकत पण लई होती, औषध पण पाजलं होतं खोकल्याचं आणि सर्दीचं. मग झोपली. तिला वळ्याने नसते ना शेकली मग तर लय किरकिर केली असते, रातभर रडले असते, झोपली पण नसते, जागवलं असतं. खेळते ना तू? गुंडे निघली का बाळा? का लावलीच नाही? मम्मीने गुंडीच लावली नाही, निघायची कुठनं? तर आपण इथले गुंडे लाव. गुंडे लावायचे राहिले गडबडीत. दूध आलतं तोपर्यंत, दूधवाले काका आलतं. दुर्गा, तुला बरं वाटतं ना आता? लय कुचमली होती, जणू काय लय आजारी पडले अशीच झाली होती सकाळी. रात्री सकाळी लय बेकार दिसत होती. गेलं का तिकडं? गेले का? हा, हाय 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 हाय, चमचा हिचा हाय. नको घेऊ, पोळण हाताला. धर. ओमसाठी पाणी तापवलं ह्यांच्यासाठी, आणखीन मोठाना आंघोळीला. बा, चल दात घासाय चल.
चल की, चल ना, चल चल. उरकायचं नाही, आंघोळ करायची, खायचं प्यायचं, पोटाला आवरायचं हाय का नाही? घासतो म्हणला दात. मग अशीच विचारलं होतं उठल्या उठल्या. दे म्हणलं दात घासाय ब्रश आणि कोलगेट. ए आजी कुठे आहे? आजी, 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 हाका मार आजी. ओम चल बा उठ. चहा जाय ना आटून सगळा. मस्तपैकी चहा उकळला, ह्यात अद्रक पण टाकलंय. चांगला मस्त कलर उतरलाय. चपात्या पण केल्या 4-5 मगाशी राधूच्या डब्याबरोबर, त्याच्यामुळे काय एवढं टेन्शन नाही. घाळ बसली मी आपली. आणि सकाळी भांडी पण घासून ठेवली. उठल्यापासून कामच केलती दुर्गा माव माझी. कसं छान छान खेळायला लागलाय. मी तर म्हणलो होतं नाही कमी आलं तर आणखीन एकदा हिला वाव्याने शेकावं, पण आलं कमी, ते वाफ दिली त्याच्यामुळं डब्बी दिली. दे दे काय दे, चहा देऊ? चहा नाही प्यायचा, चपाती खा. चहा चपाती खा, थोडासा देते. दूध नको बाबा, दुधाने लय कफ होतोय. हा बाय बाय करा. तू बाय बाय करते करते. अयो कुठं मच्छर चावला. लय भारी सांगते, तोंड लय भारी वाकडं करते. काय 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 कुठं चावला? कुठं दुर्गा, कुठं चावला मला सांग. अयो काय झालं बाबू, काय झालं तुला? नको ग बाळा तशी करू नको ग पिलू. चल मी पाय चोळते, चल. कुठं बघ ओम कशी करते. चल की उठ की बाळा. आणि ओमचं आता बरं पण झालंय. बघू ओम हाताचं झालंय बरं. चल. होय वा, हे कसे करायला लागले बघा की, तिला मच्छर झाला. कसे करायला लागली, झोपायला लागली खाली. उठा आंघोळ करा तुम्ही पण.